अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधनात सरकारने वाढ केली आणि यामुळे त्यांच्यात आनंदाचे वातावरणसुद्धा आहे. परंतु मानधनवाढीबरोबरच सरकारने त्यांच्या कामाच्या वेळेमध्ये सुद्धा दोन तासांची वाढ केली आहे. म्हणजे हे सरकार आता मानधन वाढवून तर दिले, पण त्याच्या बदल्यात तुमच्याकडून दोन घंटा एक्स्ट्रा कामसुद्धा करून घेत आहे. यावरून असं दिसते की हे सरकार अजूनही अंगणवाडी सेविका मदतनीस म्हणजेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सोबत अजूनही मेहरबान नाही आहे, पाहिजे तेवढं मेहरबान नाही आहे. ह्या दोन तासांची झालेली वाढ आता अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची डोकेदुखी ठरली आहे. कारण आता त्यांना अंगणवाडीमध्ये जवळपास चार ते पाच वाजेपर्यंत थांबावे लागणार आहे. पूर्वी अंगणवाडी चा वेळ जवळपास पाच तासांचा होता, पण आता सात तास अंगणवाडीमध्ये काम करावे लागणार आहे. सरकारने मानधनाचा जो जी आर काढला होता, मानधनवाढीचा जो जी आर काढलेला होता, त्या जी आरमध्येच मानधन वाढवून तर दिले, परंतु दोन ताससुद्धा वाढवून दिले होते. हे सुद्धा त्याच जी आरमध्ये सरकारने सांगितले होते. तर अंगणवाडीच्या वेळेबद्दल अंगणवाडी संघटनेने आता मोठा निर्णय घेतलेला आहे. आता तो निर्णय काय घेतलेला आहे आपण यापुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण असेच आपण व्हिडिओ या चॅनलवर आणत असतो. आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, खूप जणांपर्यंत व्हॉट्सअपवर शेअर करा, कारण की तुमचे व्हिडिओ जेवढे जास्त व्हायरल होतील तेवढ्या लवकर सरकारपर्यंत पोहोचतील आणि तुमचे म्हणणे काय या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना कळेल. तर जरूर शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि तो जो आदेश आहे, जे संघटनेने काय निर्णय घेतला आहे ते बघून घेऊया. तर बघा, हे आहे ते पत्र. प्रति मान्य जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बालविकास विभाग, जिल्हा परिषद सर्व सर्व जिल्हा परिषद यांना प्रति पाठवल्या गेल्या आहेत, जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांना. तर हे बघा, दुसरं प्रति आहे मान्य बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प सर्व यांना हे निवेदन किंवा हे पत्र पाठवण्यात आलेलं आहे. तर बघा, यांचा विषय काय हे महत्त्वाचा आहे, विषय खूप महत्त्वाचा, विषय वाचून घ्या तुम्ही. तर पहा, माननीय आयुक्त यांच्याकडून अंगणवाडी भरण्याच्या वेळापत्रकाचा आदेश जोपर्यंत जारी होत नाही तोपर्यंत जुन्या वेळेनुसार अंगणवाडी भरणेबाबत. तर विषय खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही बघा त्यांनी काय दिलेलं आहे विषयामध्ये की आयुक्तांनी जे अंगणवाडी भरण्याबाबतच्या वेळापत्रकाला आदेश येत नाही तोपर्यंत तुम्ही जे जुन्या वेळेनुसार अंगणवाडी चालत होती त्याच वेळेनुसार भरू द्यावी, असं त्यांचं निवेदन आहे, एक विषय आहे.
हे त्यांनी आता सांगितले. आता खाली बघा, महोदय, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाच्या वतीने खालीलप्रमाणे नम्र निवेदन करण्यात येत आहे की, तर बघा, जे महासंघ आहेत, सेविका व मदतनीस संघटक आहेत, यांच्या वतीने हे नम्र निवेदन करण्यात आलेलं आहे. तर पुढे आपण वाचून घेऊया. तर पहा, दिनांक चार दहा दोन हजार चोवीस रोजीच्या जी आरनुसार अंगणवाडी भरण्याच्या वेळेत दोन तास वाढ झाली आहे. दिनांक अकरा अकरा दोन हजार चोवीस रोजी माननीय उपायुक्त एबा व्ही से ओ, आता मुंबई, एबा व्ही सी ओ म्हणजे याचं लाँग फॉर्म तुम्हाला अगोदर सांगून देतो. एबा व्ही सी ओचं लाँग फॉर्म आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजना मुंबई यांनी एका पत्राद्वारे अंगणवाडी भरण्याच्या वेळेचे साडेसहा तासांचे वेळापत्रक काढून दिले. त्याबाबत मान्य जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बाल विकास विभाग, जिल्हा परिषद व बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी यांच्याकडून अभिप्राय मागितला होता. परंतु बहुतांश जिल्ह्यात अभिप्राय मागवलेल्या पत्रानुसार अंगणवाडी भरण्याची वेळ लागू केलेली आहे. त्यामुळे अंगणवाडी भरवण्याच्या वेळेबाबत संपूर्ण महाराष्ट्रात गोंधळ निर्माण झालेला आहे. याबाबत माननीय उपायुक्त, रायगड भवन, सी बी डी बेलापूर, मुंबई यांच्याशी मोबाईल फोनद्वारे संपर्क साधून चर्चा केली असता ते म्हणाले, जोपर्यंत आयुक्तालयाकडून सुधारित वेळापत्रक जारी होत नाही तोपर्यंत जुन्या पद्धतीने अंगणवाडी भरावा.
तर पहा.
माननीय उपायुक्त बेलापूर मुंबई यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी काय म्हटलं ते बघा, हे अंडरलाईन मी केलेलं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. जोपर्यंत आयुक्तालयाकडून सुधारित वेळापत्रक जारी होत नाही तोपर्यंत जुन्या पद्धतीने अंगणवाडी भरवा. म्हणजे तुम्हाला अजूनही जुन्या पद्धतीनेच अंगणवाडी चालू ठेवण्याचे त्यांनी त्यांचे आदेश एक प्रकारचे आहेत. तर पुढे बघा, यामुळे आपणास विनंती की आयुक्तालयाकडून जोपर्यंत सुधारित वेळापत्रक जारी होत नाही तोपर्यंत जुन्या पद्धतीने अंगणवाडी भरवण्याच्या सूचना सर्व संबंधितांना आपल्या स्तरावरून देण्यात यावा याव्यात ही विनंती. तर हे प्रदेशाध्यक्ष आहेत यांनी हे जे लेटर आहे हे जारी केलेलं आहे. ते बघा, प्रत माहिती व योग्य त्या कार्यवाहीस्तव सविनय सादर महा मान्य बालविकास एकल्प अधिकारी प्रकल्प ग्रामीण सर्व. तर यांनी हे आदेश दिलेले आहेत की आता तुम्ही तुमच्या स्तरावरून जे आयुक्तालय आहेत मुंबईचे त्यांनी फोनवर चर्चा केली असता त्यांनी सांगितले आहे की अजून जे याचं नवीन जे तुम्हाला आदेश येत नाही आहे वेळापत्रकाबद्दल तो तोपर्यंत तुम्ही जुन्या पद्धतीनेच अंगणवाडी भरवा. परंतु आता काही काही अंगणवाडींना आता ते आदेश येणे सुरू झालेले आहे. त्यांचे जो दोन तासाचे टायमिंग आहे त्यामध्ये ते भर घालण्यात आली आहे आणि वाढीव टायमिंगनुसार आता जे आदेश आहेत ते येणे सुरू झालेले आहेत. म्हणजे आता तुम्हाला वाढीव दोन घंटे आणखीन जास्त काम करावे लागणार आहे. तुम्हाला अजून आले नसतील तर तुम्ही जुन्या पद्धतीनेच अंगणवाडी सुरू आणि बंद करू शकता, परंतु आदेश आल्यानंतर तुम्हाला दोन तास एक्स्ट्रा काम करावे लागणार आहे. आता आदेश येणे तसेच सुरू झालेले आहे. परंतु यामध्ये माझं एक म्हणणं असं आहे की तुम्हाला वाढीव मे वा वेतन जर दिलं आहे, मानधन जी वाढ केलेली आहे ते तर ठीक आहे, मानधन वाढ केली आहे, परंतु त्याचबरोबर दोन तास एक्स्ट्रा काम करण्याचे सुद्धा त्यांनी सांगितले आहे. मग ही माळीव वाढीव मानधन कसे आहेत? मग मला हेच समजत नाही की वाढीव मानधन जर तुम्हाला दिले असते तर मग दोन तास एक्स्ट्रा काम करायची गरज नाही आहे. जे तुम्ही काम करत असता त्याच वेळेबद्दल तुम्हाला जर वाढीव वेतन दिलं असतं तर त्याला वाढीव वेतन म्हणतात. पण दोन तास एक्स्ट्रा करसाल तर मग त्या दोन तासाचे पैसे पकडूनच तुम्हाला पैसे मिळत आहेत, पगार मिळत आहे. यामध्ये मग वाढीव वेतन असं काही झालेलंच नाही आहे असं समजावे, कारण की दोन तास वाढून जर त्यांनी दिले आहेत, एक्स्ट्रा काम जर तुमच्याकडून घे करून घेत असतील तर मग कशाचे वाढीव वेतन हे तर तुम्हालाही समजत असेल. तर याबद्दल तुमची काही शंका कुशंका असेल, काही तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील तर नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. का प्रशासनपर्यंत जर व्हिडिओ गेला तर होऊ शकते तुमच्यापर्यंत तुमच्या जे समस्या आहेत ते त्यांच्यापर्यंत मांडल्या जातील या व्हिडिओद्वारे. तर नक्की शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की आता लवकरच पदभरती सोदी सुरू होणार आहे, कारण की आता जे रिटायरमेंट जे सरकार देणार आहे त्याबद्दलची माहिती समोर येत आहे की आता जे पासष्ट वर्षांचे जे अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस या झालेल्या असतील त्यांना आता रिटायरमेंट देणार आहेत आणि रिटायरमेंटनंतर त्यांना पेन्शन किंवा मग एक किस्त अशी रक्कम एक ते दीड लाख रुपये सरकार देणार आहेत ग्रॅज्युएटीच्या रूपाने. आणि त्यानंतर लगेचच आता भरत्या निघणार आहेत, त्यांच्या जागी जे भरती आहेत नवीन ते होणार आहेत अशी माहिती समोर येत आहे. तर असं काही लवकर माहिती आली तर आपल्या चॅनलवर लवकरात लवकर आपण या व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला दाखवणार आहोत. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.